दोनशे वर्षापेक्षा जास्त परंपरागत चालत आलेल्या खांबळलिंगेश्वर म्हसा यात्रेला सुरुवात झाली असून भाविकांच्या सोयीसुविधाकरिता प्रशासन, ग्रामपंचायत तसेच खांबळलिंगेश्वर ट्रस्ट सज्ज असून यात्रेकरूंना अधिकाधिक सेवा सुविधा कशा देता येतील यावर प्रथम प्राधान्य देण्यात आले असून म्हसा यात्रेत नेमकं नियोजन कशा प्रकारचे आहे याबाबत मुरबाड पंचायत समिती बी डी ओ श्वेता पालवे यांनी दिलेली माहिती.
लिंगेश्वर महादेवाची ही यात्रा आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातून लोक या यात्रेकडे येतात, यात्रेला येतात. ग्रामपंचायतनं फार चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. ग्रामपंचायतीच्या पाठीशी भरपूर अनुभव आहे या यात्रेच्या नियोजनाचा, पण दरवर्षी त्यामध्ये ते काही ना काही सुधारणा करत राहतात मागील यात्रेत शिकून घेतलेल्या अनुभवाप्रमाणे. तर यावर्षी ग्रामपंचायतने पाणीपुरवठा, आरोग्य आणि स्वच्छता या तीन बाबींवर खूप जास्त भर दिलेला आहे. कारण गेल्या वर्षीसुद्धा आपण त्याच्यामध्ये काळजी घेतली होती, तथापि त्यातून काही आणखी काही जे अनुभव ग्रामपंचायतला आले पाणीपुरवठ्याच्या बाबतीमध्ये, त्यानुसार त्यांनी वीस दिवसामध्ये पाणीपुरवठ्याच्या योजनेबाबतचं काम पूर्ण करून लोकांना शुद्ध पेयजल मिळेल आणि सातत्याने त्याचा पुरवठा राहील याची काळजी ग्रामपंचायतनं घेतलेली आहे. स्वच्छतेसाठी अतिरिक्त कर्मचारीसुद्धा ग्रामपंचायतनं नेमण्याचं नियोजन केलेलं आहे. टी सी एल वाटप असेल, धूर फवारणी असेल आणि इतर औषध फवारणी असेल, या सर्व बाबींच्या नियोजनाचा मी जस्ट आढावा घेतलेला आहे. आणि सरपंच महोदयांनी आणि ग्रामपंचायतीचे एकूण सर्व सदस्य आणि कमिटीनं फार लक्ष देऊन मेहनत घेतलेली आहे. माननीय आमदार कथोरे साहेबांनी सुद्धा या म्हसा यात्रेच्या नियोजनासंदर्भात दोन बैठका घेऊन सर्व विभागांच्या अतिशय मौल्यवान असं मार्गदर्शन साहेबांनी सर्वांना केलं होतं. त्याप्रमाणे सर्वच विभागांचं इथं ताळमेळाने एकत्रित काम करत आहेत.